मराठी व्याकरण प्रश्न पहिला, सुषमा वेगाने घरी आली या वाक्यात असणाऱ्या वेगाने या शब्दाची जात खालीलपैकी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, क्रियाविशेषण. वाक्यातील वेगाने हा शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो. प्रश्न दुसरा, रोहितने विजयी षटकार विराटकडून मारून घेतला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, प्रयोजक क्रियापद. वाक्यातील क्रिया कर्ता स्वतः करत नसून ती दुसऱ्याकडून करवून घेत आहे. प्रश्न तिसरा, पहिला पाऊस सर्वांना आवडतो या वाक्यातील पहिला हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, क्रमवाचक संख्या विशेषण. प्रश्न चौथा, एकाच गोष्टीचा नाद करणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नादिष्ट. प्रश्न पाचवा, कृपण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, उदार. कृपण म्हणजे कंजूस, उदार म्हणजे मोठ्या मनाचा. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.